Lok Sabha निवडणुकीची धामधूम जसजशी सुरू होऊ लागली आहे तसतशी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय पक्षांकडून प्रचारासाठीचे मुद्दे देखील आखले जाऊ लागले. येत्या निवडणुकीत कोकणात मात्र नाणार ऑइल रिफायनरीचा मुद्दा चांगला गाजण्याची शक्यता आहे. शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादीने देखील आता नाणार प्रकल्पाच्या विरोधात उडी घेतली, त्यामुळे नव्या राजकीय शिमग्याला आत्तापासूनच सुरुवात झाली असंच म्हणावं लागेल. कोकणात सर्वच पक्षांचं नाणारवर लक्ष. रत्नागिरीत राजकीय शिमगा,
नाही कुणाच्या बापाची.
शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादीचा नाणारला विरोध, नव्या राजकीय समीकरणांची नांदी. ही दृश्य आहेत रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यातली. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून नाणार प्रकल्पाच्या समर्थनार्थ लावलेले होर्डिंगला काळं फासून विरोध केला गेलाय. तर शिवसेना आमदार राजन साळवी यांनी नाणार ऑइल रिफायनरी विरोधात राजापूरच्या ST बस स्थानकात लावलेले बॅनर फाडलेत. जोरदार घोषणाबाजी करत आमदार साळवींनी फाडलेल्या बॅनर्सची होळी केली आहे आणि त्यातूनच आता शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा नवा राजकीय संघर्ष सुरू झालाय. या पंचक्रोशीत नाणार ऑइल रिफायनरी प्रकल्प प्रस्तावित आहे. मात्र या प्रकल्पाला स्थानिक नागरिकांनी विरोध केलाय. स्थानिकांच्या सोबत शिवसेना पक्ष सुद्धा उभा आहे. लोकसभा निवडणुकीत कोकणात प्रचाराचा हाच मुद्दा असणार आहे. यामुळे निवडणुकांआधीच प्रकल्पाविरोधात रान पेटवण्याची तयारी सुरू झाली आहे.
नाणार प्रकल्पाला स्थानिक जनतेने विरोध केलेला आहे. नाणार प्रकल्प होऊ नये अशा स्थानिक जनता लढत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा नुकता पार पडलेल्या अधिवेशनामध्ये स्पष्ट संकेत दिले होते की प्रकल्पला स्थगिती दिली होती, म्हटल्यानंतर प्रकल्प होणार नाही, परंतु घाईने, गडबडीने, घिसरघाईने त्या अहवालाची पूर्तता करून जलसंपदा मागणी करण्याचा प्रयत्न केला जातो आहे.
रत्नागिरी रिफायनरीच्या संदर्भामध्ये काही होर्डिंग्स त्या ठिकाणी लावण्यात आले होते. एका बाजूला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री त्या ठिकाणी विधानसभेमध्ये घोषणा करतात की लोकांना आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कुठेही प्रकल्प करणार नाही, आणि दुसऱ्या बाजूला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी ज्या ज्या ठिकाणी त्यांना संधी मिळते त्या त्या ठिकाणी ह्या कंपनी त्या ठिकाणी रिफायनरीच्या संदर्भामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट देऊन त्या ठिकाणी त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न करत आहे.
गेल्या काही महिन्यात नाणार ऑइल रिफायनरीचा मुद्दा चांगलाच तापवला जातोय. नाणारला कोयनेतून थेट पाणी नेण्याचा विषय असो किंवा नाणार प्रकल्पाविरोधातला मुद्दा, सध्या लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नाणारच्या मुद्द्यावर प्रत्येक राजकीय पक्ष आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करतोय. नाणारला पाणी देण्याच्या मुद्द्यावरून सत्तेत असलेली शिवसेना थेट सरकारलाच इशारा देते.
कोयनेचं पाणी हे लोक मुंबईलाही न्यायला निघाले होते आणि आता कदाचित तुम्ही सांगितलंय त्याप्रमाणे इकडेही त्यांचा काहीतरी अंदाज असेल आणायचा. इथे प्रकल्पच होणार नाही तर पाण्याची इथे कधी गरजच पडणार नाही. त्या कोयनेच्या पाण्याची जे काय ज्याच्यासाठी हे लोक आणायचा प्रयत्न आहेत ते काय होणार नाही.
नाणार प्रकल्प होणारच असं सांगत भाजपने यापूर्वी आपण नाणार प्रकल्पाच्या बाजूने असल्याची चुणूक दिली. मात्र शिवसेनेचा हा नाणार पॅटर्न आता राष्ट्रवादीने देखील अवलंबलाय. नाणार प्रकल्पाच्या विरोधात सर्व पक्ष विरुद्ध भाजप असा सामना आगामी काळात आता रंगणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या रूपाने शिवसेनेसमोर नवं राजकीय आव्हानही उभं ठाकलंय असंच म्हणण्याची आता वेळ आली आहे.
कोकणाच्या विकासासाठी आणि कोकणातील आणि कोकणाच्या परिसरातील 5 जिल्ह्यांच्या विकासासाठी, मुलांच्या रोजगारासाठी सर्वसंमतीने लोकांचा कुठलाही अनादर न करता नाणार प्रकल्प होणार असं मुख्यमंत्र्यांनी देखील जाहीर केलंय. आणि एक कार्यकर्ता म्हणून मी देखील तुम्हाला सांगतो की नाणार हा होणार.
शिवसेनेपाठोपाठ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी सुद्धा नाणारच्या मुद्द्यावर आक्रमक झाल्यामुळे कोकणातील राजकीय समीकरणात वाढ झाली आहे असंच म्हणावं लागेल. आणि यामुळेच नाणार प्रकल्पाच्या मुद्द्यावरून आगामी काळात कोकणात पुन्हा एकदा राजकीय शिमगा पाहायला मिळणार एवढं मात्र नक्की. Manoj Lele, TV9 Marathi, Ratnagiri.